लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार प्रदान व्हावा या मागणीसाठी कराड येथील विविध संघटनेच्या वतीने इशारा दिल्याप्रमाणे प्रशासकीय कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न करण्यात आला. मात्र पोलिसांनी आंदोलकांना त्वरित ताब्यात घेतले. या आंदोलनात मानव कल्याणकारी संघटना, जान फाउंडेशन, भीम आर्मी, भीमशक्ती या संघटनेचे पदाधिकारी सलीम पटेल, माजी नगरसेवक आनंदराव लादे, जावेभाई नायकवडी, नितीन आवळे, सौ लक्ष्मी काळे, पुस्तके मॅडम, अर्चना जाधव यांच्यासह अन्य कार्यकर्ते सहभागी झाले होते. युवा मानस न्यूजसाठी संगीता थोरात, कराड.
आज पंधरा ऑगस्ट कराड शहरातील विविध संघटनेच्या वतीनं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळण्याकरता आम्ही भारत सरकारशी आम्ही पत्रव्यवहार केले होते. त्या अनुषंगाने आम्ही त्यांना इशारा दिला होता की पंधरा ऑगस्टच्या आत आपण भारतरत्न पुरस्कार लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना पारित करावा व जाहीर करावं, अन्यथा न केल्यास आम्ही आंदोलन करणार. त्या अनुषंगाने आमचे वरिष्ठ सलीमभाई पटेल असतील, जाईबाई नायकडे असतील, आमचे संतोषजी थोरडे असतील, त्याचबरोबर नितीन जावळे असतील, महिला आमच्या आघाडीच्या लक्ष्मी काळे मॅडम असतील, त्यानंतर जाधव मॅडम असतील, पुस्तके मॅडम असतील, सुशील शेवाळे सुद्धा मॅडम असतील, त्या सर्वांच्या वतीनं आम्ही प्रांत कार्यालय या ठिकाणी आम्ही आत्मदहनाचा इशारा दिला होता. त्या अनुषंगाने आम्ही आत्मदहन करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करीत होतो, पण आम्हाला पोलिसांनी अटकावा करून आम्हाला या ठिकाणी अटक केलेली आहे. त्या अनुषंगानं मी भारत सरकारना एक विनंती करतो की लवकरात लवकर आपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार पारित करावा, अन्यथा पुढच्या आंदोलनाची दिशा सुद्धा वेगळी असेल. या ठिकाणी या प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून आपल्याला सूचित करतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय संविधान.
पंधरा ऑगस्ट याचे औचित्य साधून तहसीलदार कार्यालयासमोर आम्ही विविध संघटनेनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी एक आत्मदहन करायचा इशारा दिलेला होता. ते आंदोलन आम्ही आज केलं. त्या आंदोलनापोटी आम्हाला सांगायचं आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा ही सर्व अण्णा प्रेमींची मागणी आहे आणि ती मान्य झालीच पाहिजे. हे आम्ही सर्व महिला व सर्व अण्णाप्रेमी यांच्याकडून जय शिवराय, जय जिजाऊ, जय सावित्री.